50,000 रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही बी गाडी देऊ तुम्हाला.
50,000.
50,000 रुपये, फक्त 1,000 शिल्लक ठेवा, 51,000 रुपये आणा आणि गाडी घेऊन जा. Petrol petrol.
Azam भाऊ, जय MAHARASHTRA.
जय MAHARASHTRA.
तर आझम भाऊ, आज आपण आलो तुमच्याकडं आपल्या व्ह्युअर्स फॉलोअर्सला पाव दाखवण्यासाठी. तर आझम भाऊ, थोडक्यामध्ये परिचय द्या, जेणेकरून जे व्ह्युअर्स फॉलोअर्स आहे आपले त्यांना कळेल की आपलं शोरूम कुठं आहे. तर थोडक्यामध्ये माहिती द्या.
सर्वप्रथम सर्वांना जय, अस्सलाम वालेकुम, सत श्री अकाल, जय हिंद, जय भीम, जय MAHARASHTRA. आपलं AS मोटर्समध्ये हार्दिक स्वागत आहे. आत्ताच मागच्या रविवारी ओपनिंग झालेली आपल्या AS मोटर्सची. आणि याचा ॲड्रेस तुम्हाला मी जर तुम्ही औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरहून पुण्याकडे जात असाल तर गरवारे कंपनीच्या बाजूला इंडियन पेट्रोल पंप लागन, त्याच्या जवळ बाजूलाच एक 100 मीटरवर आपला AS Motors म्हणून ऑफिस ओपनिंग केलेला आहे. आणि जर तुम्ही पुण्याहून औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर इकडे येत असाल तर वाळूज गावाच्या 1 किलोमीटर पुढे आमचा ऑफिस आहे AS Motors. Sandeep भाऊ, टाकाटाक कंडिशन मध्ये चारी टायर बटन अशी गाडी आमच्याकडे आहे. 2018 मॉडल, 1.7 FB Bolero pickup, 2018ची गाडी आहे.
condition काय राहणार
बॉडी वगैरे एकदम छान अशी बनलेली आहे. गाडीला टायर बी चांगले आहे. गाडी सेकंड ओनर मध्ये आहे. MH 21 Jalna passing मध्ये गाडी आहे. 2018ची गाडी आहे. गाडीवर लोन बी भरपूर करून देऊ. 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये ही गाडी तुम्हाला अवेलेबल भेटणार आहे आमच्याकडे. या गाडीची किंमत 7 लाख रुपये ठरलेली आहे, थोडेफार कमी होतील याच्यामध्ये.
भाऊ? 2018 मॉडेल का?
2018 मॉडल, पेपर नवीन आहे, 2 वर्षाची पासिंग आहे, एका वर्षाचा इन्शुरन्स आहे. पर गाडीचे टायर बी बटन आहे. गाडी छान अशा कंडिशन मध्ये आहे. गाडीवर लोन बी 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये लोन करून देऊ. गाडीची प्राइस आहे 7 लाख रुपये.
7 लाख रुपये ऑफर दिला आणि समोरासमोर कमी होईल.
कमी जास्त करू त्याच्यामध्ये, कमी जास्त करून देऊ त्याच्यात.
आणि डाऊन पेमेंट भरायचं 50,000.
50 ते 7 हजार रुपये डाऊन पेमेंट या बलेरोला लागेल, कारण ही FB मोठी आहे.
अच्छा. हा सिबिल स्कोर काय लागेल या गाडीसाठी?
सिव्हिल स्कोअर जसं आपला आधार कार्ड, पॅन कार्ड, लायसन वगैरे असलं तर जास्तीत जास्त म्हणजे कमीत कमी 80% लोन होऊन जातं याच्यावर.
अच्छा भाऊ, परत एक की सिबिल स्कोरच चांगला असून फायदा नाही आहे की तुमचं लोन होणं महत्वाचं आहे काय?
हा, लोन होणं महत्वाचं आहे. सिव्हिल स्कोअर तर भरपूर अशा कस्टमरांचा सिव्हिल तर राहतोच, परंतु कमी डाऊन पेमेंटमध्ये जर पाहिजे तर त्याला तेवढे आपल्याला डॉक्युमेंट्स बी लागतील आणि लोन बी पुरं करून देऊ.
अच्छा. तर भाऊ, 50,000 रुपये आणले की बोलेरो पिकअप वर तुम्ही लोन करून देणार.
आरामशीर तुम्हाला 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये आम्ही ही गाडी करून देऊ. या गाडीची प्राइस 7 लाख रुपये, त्याच्यात बी कमी जास्त करून देऊ. 6,60,000, सॉरी, 6,70,75,000 मध्ये हे फायनल करून देऊ तुम्हाला. गाडी छान अशा कंडिशन मध्ये आहे.
तर फायनल किती देणार म्हटलं तुम्ही? फायनल रेट?
6 लाख 75, 70-75 हजार मध्ये फायनल देऊ.
फायनल होऊन जाईल.
हा, 7 लाख रुपये ऑफर आहे, 20-25 हजार, 30 हजार रुपये कमी करून देऊ.
भाऊ, टायर वगैरे कसे?
चारही टायर बटन आहे गाडीला आणि गाडी सेकंड ऑनर मध्ये.
सेकंड ऑनर मध्ये. किती चालले?
ही गाडी एक अंदाजी 35 ते 40 हजार किलोमीटर चालेल.
Okay, overall good condition.
Overall good condition, गाडी एकदम छान अशा कंडिशन मध्ये आहे, बॉडी वगैरे एकदम छान बनलेली आहे.
लोनसाठी किती दिवसात तुम्ही गाडी हँडओव्हर करशाल?
4 ते 5 दिवसाचा आमच्याकडे टार्गेट राहतो. आधार कार्ड, पॅन कार्ड, लायसन आणि डॉक्युमेंट सगळे दिले तर 4 ते 5 दिवसामध्ये तुमचं ॲग्रीमेंट, व्हेरिफिकेशन सगळं होऊन जातं आणि पाचव्या सहाव्या दिवसामध्ये तुम्हाला गाडी हँडओव्हर चौतीस दिल्यानंतर डायरेक्ट तुमच्या नावावर.
नावावर करून डायरेक्ट.
त्याच्यानंतर सेम कंडिशनमध्ये 2015ची साधी गाडी आहे, बलेरो पिकअप 1.3, 2015 मॉडेल आहे, एक एक वर्षाचे पेपर आहे, चारी टायर बटन आहे गाडीला. गाडी MH 30, MH 43 Vashi पासिंगमध्ये आहे. या गाडीची प्राइस ठेवलेली आहे 6 लाख रुपये, परंतु ही गाडी आम्ही तुम्हाला करून देऊ 5,70,000 मध्ये आणि ह्या गाडीवर 5 लाख ते 5,20,000 रुपये लोन बी करून देऊ.
फायनल किती देणार तुम्ही ही गाडी?
5,60,000 मध्ये फायनल देऊ.
5 लाख 60.
त्याच्यात बी कमी करू. 6 लाख रुपये ऑफर आहे, 5,60,000, 5,51,000 मध्ये फायनल देऊ. 5 लाख रुपये लोन करून देऊ. 51,000 रुपये आणा आणि गाडी घेऊन जा.
51,000.
51,000 फक्त.
कंडिशन?
छान अशा कंडिशन मध्ये सेकंड ते थर्ड ऑनर गाडी आहे. गाडी साधी गाडी आहे. म्हणजे तुम्ही धक्का मारा, गाडी चालू होऊन जाते. याला काही सेन्सर फेन्सर काही नाही, एकदम साधी साधी गाडी.
Overall good condition.
Overall बरेचसे कस्टमरला हे सेन्सर गाड्या म्हणते, अरे काय डोक्याला ताप झाले, तर त्याच्याकरता ही साधी गाडी आहे. कुठं बी धक्का मारून चालू करून घ्या तुम्ही आणि गाडी दमदार. महिंद्रा Bolero 1.3, 2015 मॉडल.
51,000 रुपये.
51,000 रुपये डाऊन पेमेंटमध्ये. त्याच्यानंतर आमच्याकडे Intra V30, Tata Intra V30, 2022 model, गाडी काहीच नाही चाललेली. औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर लोकल नंबरमध्ये गाडी आहे. गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे, चारी टायर नवीन आहे, बॉडी वगैरे एकदम छान बनलेली आहे. जर कोणी भाजी तरकारीवाली, जर तरकारीला जे फळ भाज्याला गाड्या लागतात त्यांना टायमिंगसाठी अशी गाडी आमच्याकडे अवेलेबल आहे. V30 intra, 2022 model, 7 lakh रुपये प्राइस आहे. 6,07,000, 6,80,000 मध्ये फायनल करून देऊ. या गाडीवर लोन बी करून देऊ. 70 ते 80 हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये ही गाडी करून देऊ तुम्हाला. 9 फुटी बॉडी गाडीला.
70 ते 80 हजार दिले.
70 ते 80 हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये ही गाडी करून देऊ. Intra V30, Tata Intra V30. याच्यामध्ये चार मॉडेल आहे, Intra V10, V2, V10, V20 आणि V30, तीन मॉडेल आहे याच्यात. हे मोठा मॉडेल आहे, 9 फुटी बॉडीवाला.
हजार कधीची?
2022, Owner first owner, first owner, local नंबरमध्ये, औरंगाबाद लोकल नंबर.
owner? First owner मध्ये. नंबर काय गाडीचा? तर घेणाऱ्याला जर तुम्हाला सांगणार असेल.
9656
9656, लोकल पासिंगची गाडी.
9656. गाडी एकदम छान अशा कंडिशनमध्ये.
हो, टायर वगैरे कसे?
समोरचे दोन्ही आठाने नक्षे म्हणजे 50 पैसे आणि मागचे दोन्ही बटणे.
ओके, ओव्हरऑल गाडी जबरदस्त.
एकदम घ्यायचं आणि चालवायचं काम आहे फक्त, काही लावायचं काम नाही गाडीला. घ्या, चालू करा आणि धंद्याला लागा. अशी गाडी आमच्याकडे अवेलेबल आहे V30.
किती द्यायचे?
हिला 70 ते 80 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल. त्याच्यानंतर मारुती सुझुकी, संदीप भाऊ, या गाड्या, हा मारुती सुझुकी कॅरी.
कॅरी का?
तुमचे फॉलोअर, आपले जसे व्ह्युअर्स फॉलोअर्स विचारतात, अरे कॅरीमध्ये अवेलेबल आहे का आपल्याकडे?
सुपर कॅरी.
तर ही पेट्रोल कॅरी आमच्याकडे अवेलेबल आहे MH 20 नंबरमध्ये.
पेट्रोल आहे की?
पेट्रोल, 2019 मॉडल, 2019 मॉडल आहे. 3,70,000 रुपये प्राईज आहे. 3,61,000मध्ये फायनल देऊ आणि 40,000 रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाडी देऊ.
किती?
40 ते 50 हजार रुपये डाऊन पेमेंट, 40च द्या.
40,000 द्या, गाडी घेऊन जा.
41,000 रुपये डाऊन पेमेंट, 41,000 रुपये डाऊन पेमेंट द्या, गाडी घेऊन जा.
जबरदस्त कंडिशन.
मारुती सुझुकी कॅरी, फर्स्ट ओनरमध्ये गाडी, चारी टायर बटन आहे, गाडी लोकल नंबरमध्ये, हौदा वगैरे एकदम छान आहे, कमी चाललेली गाडी.
अच्छा, पेट्रोल.
हा पेट्रोल गाडी आहे. बहुतेक एक 35-37 हजार किलोमीटर काहीतरी चाललेली आहे.
मायलेज वगैरे कसं आहे?
मायलेज हिला सरासरी 18, 17, 18, 18 ते 20 बी देऊ शकते, चालवण्याच्या ड्रायव्हरवर आहे. पण गाडी एकदम कडक पेट्रोल गाडी आहे.
तर किती डाऊन पेमेंट करायचं इथे सर?
हिला 41,000 रुपये आणा फक्त.
41,000.
हो, ही गाडी देऊ तुम्हाला पेट्रोल कॅरी, 2019 मॉडल, पेपर नवीन, 2 वर्षाची पासिंग, एका वर्षाचा इन्शुरन्स, टायर बी चांगले, गाडी रनिंग कंडिशन मध्ये आहे, पार्टीची गाडी.
2019 मॉडल.
त्याच्यानंतर मित्रांनो, ही गाडी आहे टाटा छोटा हत्ती, टाटा एसी गोल्ड, छोटा हत्ती म्हणतात बहुतेक. ज्यांना नाही कळत ते म्हणते यार एसी कोणते, याला म्हणते छोटा हत्ती.
छोटा. अच्छा,
MH 26 मध्ये आहे, 2022चा मॉडेल आहे, गाडी डिझेल आहे, BS6 मध्ये आहे, गाडी नवीन आहे, चाललेली काहीच नाही, 14-15 हजार किलोमीटर चाललेली आहे. 2022ची गाडी आहे, 4,70,000 रुपये प्राइस आहे, 4,61,000 मध्ये फायनल देऊ. या गाडीवर या गाडीला 60 ते 70 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल, कमी बी होऊ शकतं.
60 ते
हा कस्टमर जर जास्त जिनिंग असलं, ज्याच्याकडे पहिले अवेलेबल गाडी आहे, तर त्याला 50,000 रुपये डाऊन पेमेंटमध्ये बी गाडी देऊ आपण.
50,000 डाऊन पेमेंट.
50,000 रुपये डाऊन पेमेंट, पेपर कडक लागन, आधार card, PAN card, licence heavy. 2022ची diesel गाडी, टायरा वगैरे बी एकदम छान आहे, गाडी बी छान आहे, काहीच नाही चाललेली अजून.
टायर भाऊ? टायर
टायर मागचे दोन्ही बटन आहे, समोरचे दोन्ही नवी टाकलेले, अजून रिबीट बी नाही उघडेले. संदीप भाऊ, हे पा, रिबीट बी नाही उघडेले अजून.
चारीचे चारी नवीन टायर एकदम. 2022 मॉडल, 4,70 रुपये, 4,70,000 रुपये प्राईज आहे. 4,61,000मध्ये फायनल देऊ आणि लोन बी करून देऊ या गाडीवर. टाटा एसी गोल्ड, छोटा हाती.
भाऊ, परत एक विचारायचं होतं, ह्या गाड्यामध्ये टाटा एस गोल्ड, टाटा एस, टाटा एस ST, तर हा स्टॉक येणार आहे का परत आपल्याकडं?
याच्यामध्ये एक गोल्ड आपल्याकडे सध्या ST मध्ये एक बी गाडी नाही, पण कमीत कमी आपल्याकडे 15 तारखेच्या नंतर 7 ते 8 गाड्या येणार आहे. ST मॉडेलमध्ये 18, 19, 16, 17, 18, 19, 20 सगळ्या मॉडेलच्या गाड्या अवेलेबल आहे. कारण संदीप भाऊ, आपला ऑफिस आहे ना, आता मागच्या रविवारी आपल्याला 5च दिवस झालेले आहे. अजून बरेचसे काम बाकी आहे पेंडिंगमध्ये आहे. नाही तर गाड्याचा भरपूर स्टॉक आहे आपल्याकडं. अजून कमीत कमी 30 ते 40 गाड्या येणार आहे, मोठ्या लहान्या, मिनी कमर्शियल, मोठा कमर्शियल, जे काही येते पूर्ण आणायचे. अजून अजून सेटलमेंट बाकी आहे, आपलं लेवलिंग थोडीशी बाकी आहे मागची. आणि त्याच्यानंतर हे Mahindra maxi truck, Mahindra Bolero maxi truck, 1200 किलोवाली.
Mahindra काय सांगता?
ही गाडी 2016ची आहे संदीप भाऊ. गाडी MH 15 Nashik passing आहे. टायरा वगैरे छान आहे, बॉडी वगैरे बी छान आहे. गाडी MH 15 Nashik पासिंगमध्ये आहे आणि साधा इंजन आहे, म्हणजे ही बी साधी इंजनची गाडी आहे, टर्बो, ज्याला आपण टर्बो म्हणू शकतो.
भाऊ, कंडिशन कशी राहणार आहे?
छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. 2016ची साधी गाडी आहे.
2016.
16, 5.5 लाख रुपये ऑफर, सॉरी, 6 लाख रुपये ऑफर आहे. 5.5मध्ये फायनल देऊ. याच्यावर 5 लाख रुपये लोन करून देऊ तुम्हाला. 50,000 रुपये डाऊन पेमेंटमध्ये हेवी गाडी देऊ तुम्हाला.
50,000.
50,000 रुपये, फक्त 1,000 शिल्लक ठेवा, 51,000 रुपये आणा आणि गाडी घेऊन जा.
2000.
2016 साधे टर्बो.
भाऊ, ऑनर वगैरे?
ऑनर हिचं सेकंड असन बहुतेक, सेकंड ऑनर.
अच्छा, अंदाजे अंदाजे किती चालली?
अंदाजे अंदाजे हिचं रिडिंगनी पाहिलेली, कारण आजच आलेली गाडी, सकाळीच आली.
अच्छा.
या गाडीची रिडिंगनी घेतलेली अजून.
हा भाऊ, परत एक विचारायचं आहे की जर आपले व्ह्युअर्स फॉलोअर्स आता गाड्या तर व्हिडिओमध्ये बघतात, पण त्यांची का इच्छा राहते की बाबा आम्हाला फोटो वगैरे टाका, तर ते फोटो वगैरे साठी काय फॅसिलिटीज उपलब्ध आहे तुमच्याकडे? जर एखाद्याने तुम्हाला फोटो मागितले तर कसं देणार आहे तुम्ही?
व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये व्हॉट्सअप करा आम्हाला. आमचा नंबर तुमच्या स्क्रीनवर टाकणारच आहे संदीप भाऊ. तर जे काही आमचे कस्टमर घेणारे इच्छुक असेल तर त्यांनी व्हॉट्सअपवर आम्हाला हाय टाकणं, आम्ही तुम्हाला तुरंत गाडीचे फोटो वगैरे, RC वगैरे सगळे पुरे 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 पेपर टाकू तुम्हाला, पुरे फोटो पेपर सगळे टाकू तुम्हाला. आणि त्याच्यानंतर जर औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादच्या बाहेरचं जर कस्टमर असलं तर त्यांना आम्हाला तिडून फॉलोअप द्यायला पाहिजे. आधार कार्ड, पॅन कार्ड, लायसन वगैरे दिली, गाडी तुम्हाला इडून येऊन पाहून, एकदा येऊन आमच्या ऑफिसवर येऊन गाडी पाहून घेणे, गाडी पुरी इन्क्वायरी करून घेणे. AS Motors नवीन अजून लॉन्च झालेलं आहे औरंगाबाद शहरामध्ये छत्रपती.